बाबा, जोडीची किती किंमत आहे?
जोडीचे पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार रुपये.
हा, फक्त पस्तीस हजार.
ही फायनल किंमत आहे का कमी असेल बाबा थोडंफार?
तीस हजार ते देऊन देऊ.
तीस हजारची द्यायची आपल्याला. नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे आठ जानेवारी, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो दर सोमवारी बाजार भरतो. बाजार आठ नऊ वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते. दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. इथं तुम्हाला मित्रांनो गावरान, माळवी, खरगोन, नेमाडी अशा जातीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. या बाजारात आपल्याला ठेलारी जोडी पाहायला भेटत नाही जास्त करून. इथं आपल्याला जास्त करून गावरान जोड्या जास्त पाहायला भेटतील मित्रांनो, पावरा भागातल्या जोड्या. आणि इथे बाजारात मित्रांनो जास्त करून आपल्याला पावरा भागातले व्यापारी पाहायला भेटतील. एम पी बॉर्डर जवळ असल्या कारणाने इथं जास्ती तेच व्यापारी, आपल्याकडचे व्यापारी कमी असतात मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजच्या बाजाराचे दोन व्हिडिओ येतील मित्रांनो. एक आता या तुम्ही पाहताय हा एक व्हिडिओ आहे आणि एक संध्याकाळी एक व्हिडिओ येईल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. भैया, क्या कीमत है जोड़ी की?
जुडीन पचपन हजार.
पचपन हजार. गाव कौन सा आपका?
बोराडे टेंबा.
बोराडी टेमा. पचपन हजार. कितने कितने दांत जोड़े? कितने दांत है?
छे दात छे छे दात.
छः दांत है क्या? छः छः दांत है. तर मित्रांनो पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. सात आठ जोडी, त्यांच्याकडून सर्व कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. बोराडी टेमाची आहे ती. चालू है बैलगाड़ी वखर को?
सब औरत का चालू है, सब काम का चालू.
सब चालू है काम का. नंबर है क्या तुम्हारा?
मोबाइल नहीं है हाँ बराबर नहीं.
नहीं क्या? मोबाइल नहीं तुम्हारे पास? कोई बात नहीं. इधर कोई मांग रहा है क्या जोड़ी को?
हाँ, मांगता है ना.
कितने तक?
पचास के.
आपको पचपन तक देने की क्या?
हाँ हाँ पचपन, हाँ पचपन.
पचपन तक देने की. तर मित्रांनो पन्नास हजाराला मागितली गेलेली आहे, पंचावन्न हजाराला ही जोड द्यायची त्यांना. त्यांच्याकडे मोबाईल नाही मित्रांनो. तर जोड वगैरे बघू शकता. अशाच क्वालिटी इथं जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो शिरपूर बाजारात. पन्नास, पंचावन्न, चाळीस, पंचेचाळीस, काही काही तीस हजारवाल्या पण आहे मित्रांनो. काही काही तीसच्या खालच्या पण तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो, लहान लहान जोड.
तर कसं आहे मित्रांनो, ते पावरा भागातले व्यापारी असतात, त्यांच्याकडं एकतर मोबाईल नंबर पाठ नसतो मित्रांनो, तर त्यांच्याकडे नाही तर मोबाईल नसतो. ज्यांच्याकडं मोबाईल आहे मित्रांनो, नंबर असेल त्यांचा आपण नंबर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. भाऊ, जोडीची काय किंमत आहे? पंचेचाळीस हजार रुपये.
हम्म.
किती जोडी आणल्या तुम्ही आज?
आज पाच बिल आणले.
हे पण आपली का?
हम्म, दोन
हिची किती किंमत आहे?
अ, याचे अठरा हजार आहे, त्याचे पंचवीस हजार.
त्याचे पंचवीस हजार, याचे अठरा हजार आहे.
हम्म, हम्म.
सर्व कामाला चालू आहे का?
सर्व कामाला चालू आहे.
बैलगाडी वखराला चालू आहे.
सर्व कामाला.
हिची पंचेचाळीस हजार बोलले का तुम्ही?
हां, पंचेचाळीस हजार.
हिची पंचेचाळीस हजार रुपये. ही किती जाते ही?
पुरे आहेत.
हे पूर्ण आहे दादाला.
दाताला पूर्ण.
सर्व कामाला चालू आहे ना?
सर्व कामाला चालू.
मित्रांनो, पंचेचाळीस हजाराची जोड आहे. ही सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. सर्व कामाला चालू आहे. बैलगाडी वखरची गॅरंटी राहील त्यांच्याकडून. तर मित्रांनो, दोघी जोडींची कामाची गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. व्यापारी मित्रांनो. हो, आपला गाव कुठलं?
उरुड.
वरुड बटाणे.
हम्म.
नाव काय आपलं?
अरुण.
अरुण भाऊ. तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस बेचाळीस चोवीस.
हम्म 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 हम्म. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना यांची?
हा, होऊन जाईल ना कमी जास्त.
होऊन जाईल का? बाबा, जोडीची किती किंमत आहे?
जोडीचे पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार रुपये.
हा, फक्त पस्तीस हजार. हा.
बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ सुरू होण्या अगोदरच सांगितलं होतं, इथं तुम्हाला तीस पस्तीस हजाराची पण जोडी भेटेल.
कोणता गाव?
तरी बघू शकता मित्रांनो, ही पस्तीस हजार रुपयाची जोडी सांगायची किंमत असते मित्रांनो ही. थोडंफार कमी जास्त होऊन जातं.
हे बैल होणार बिन्या. हे हे बैल, हे बैल होतं.
आहे नो. याची किती बाबा?
याचे पंचवीस हजार.
याचे पंचवीस हजार. किती जाती हा?
सात हजार.
हा फक्त सहा जाती का? आणि ती जोड पूर्ण असेल का?
हा, पूर्ण.
ही पूर्ण आहे का दादाला? ती फायनल किंमत आहे का कमी जास्त होईल बाबा थोडंफार?
तीस हजार ते देऊन देऊ.
तीस हजारची द्यायची आपल्याला. नंबर आहे का बाबा?
मग अं, पंच्याण्णव एकोणतीस बत्तीस अकरा झिरो दोन.
बोला. पंच्याण्णव एकोणतीस बत्तीस अकरा झिरो दोन. गाव आपलं?
बटाणे.
वरुड बटाणे.
हां, मग और और
भैया, जोड़ी की कितनी कीमत है?
हाँ, पैंसठ हजार.
पैंसठ हजार है क्या? कितने दाते?
कर जाते.
कर दाते. सब काम को चालू है क्या?
गॅरंटी.
गारंटी काम की.
अभी बाजार में कोई मांग रहा है क्या इसको अभी?
मंगरे.
कितने तक?
हाँ, पचास के.
पचास के मांग रहा है क्या?
हाँ,
नंबर है क्या तुम्हारा?
आहे ना.
बोलो.
त्र्याण्णव पंचवीस ब्याऐंशी सत्याहत्तर ऐंशी.
त्र्याण्णव पंचवीस ब्याऐंशी सत्याहत्तर ऐंशी. नाम क्या भैया अपना?
कुश.
कुश जी.
हम्म.
कहाँ तक देने की अपने को जोड़ी?
ये साठ हजार.
साठ हज़ार तक देने की क्या?
क्या? थोडं देखा देतो. हा, ए रिंग वा.
क्या रे भैया, क्या अभी जोड़ी नहीं लाते तुम बाजार में?
अभी चालू करेंगे, अभी चालू करेंगे.
अभी चालू करेंगे क्या? क्या कीमत है इसकी?
इसकी कीमत अट्ठाईस हजार.
अट्ठाईस हज़ार.
हम्म
चालू है क्या काम को?
चालू है, पूरे काम को चालू है.
पूरे काम को चालू है क्या? एक ही लाएंगे तुम आज?
एक ही.
ऐसा है क्या? नंबर बोलो तुम्हारा.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न.
हम्म हम्म कम ज़्यादा होता है क्या व्यवहार में?
हो जाएगा.
हो जाएगा.
पाचवी जोडी तो बांधात रही.
कितना बोला भाई इसका?
चाळीस हजार.
चालीस हज़ार बोलना है. चलेगा बैलगाड़ी को?
हाँ,
कितने दाते ये?
बालदा दो दात.
ऐसा है क्या? नंबर है क्या तुम्हारा?
हाँ, अठ्ठ्याऐंशी झिरो सात एकावन्न झिरो नऊ.
बोलो. अठ्ठ्याऐंशी झिरो सात एकावन्न झिरो नऊ. गाव कौन सा भाई अपना?
निबोराडी.
निम्बोराड़ी. इधर मांग रहे कोई बाजार में?
अभी उतरे.
अभी उतरे है क्या? जी भाई, चलेगा.
मित मित्रांनो आजच्या व्हिडिओचे दोन भाग येणार आहे. आता एक भाग आहे संध्याकाळी, परत तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर पूर्ण बाजाराच्या जोड्या कव्हर होत नाही, त्यासाठी या दोन व्हिडिओ येतील मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर अशा प्रकारे आजचा बाजार भरलेला आहे. इथं तुम्हाला मित्रांनो गावरानच जोड्या पाहायला भेटतील, जास्त करून खिल्लार बैल आपल्याला या बाजारात पाहायला भेटत नाही. धुळे बाजार, शिरपूर बाजार हे दोघे बाजार मित्रांनो गावरान बैलांसाठी प्रसिद्ध बाजार आहे.